श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे कामदा एकादशी आणि ही एकादशी चैत्र महिन्यातील आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती संपेल आणि चारही बाजूंनी आपल्या घरामध्ये जो काही पैसा येण्याचे मार्ग आहेत तर ते मार्ग जे आहेत तर ते चारही बाजूंचे मोकळे होतील आणि पैशाचा ओघ जो आपल्या घरामध्ये येणार आहे तर तो सातत्याने येत राहील. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे की दिव्याखाली एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला आवर्जून ठेवायची आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या ही असतेच. मग ती समस्या आर्थिक समस्या असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, मुलांसंबंधीची असेल, पतीसंबंधीची असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये कलह, वादविवाद, भांडण, तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या सातत्याने होत असतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक दिवस जो आहे तर त्या दिवसाला त्या त्या दिवसाचे त्या त्या तिथीचे खास असे महत्त्व असते आणि ठराविक तिथींना जर आपण असे काही उपाय केले तर ते उपाय फलदायी ठरत असतात. या उपायामुळे आपल्याला बराचसा जो फरक आहे तर तो सुद्धा दिसून येत असतो. फक्त आपण हे उपाय करताना त्यामध्ये सातत्य ठेवायला हवं, म्हणजे प्रत्येक एकादशीला आपल्याला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर असं जेव्हा आपण सातत्य ठेवू तेव्हा 6-7 महिन्यांनी आपल्याला हळूहळू फरक जो आहे तर तो दिसायला सुरुवात होते. जेवढे आपल्या समस्या जुन्या असतील तर तेवढे आपल्याला हे फरक दिसायला वेळ हा लागू शकतो. त्यामुळे आपल्याला श्रद्धा निष्ठा ठेवून हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे संध्याकाळच्या वेळेला. संध्याकाळी दिवे लागणीची जी वेळ असते, ज्याला आपण तिन्ही सांजेची वेळ म्हणतो, तर या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपल्या जीवनातील दुःखे, अडचणी नष्ट होत असतात. दिवा हा शब्द जरी 2 अक्षरांचा असला तरीसुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण कोणताही धार्मिक विधी करताना, पूजा करताना, कोणतेही अनुष्ठान असेल, पारायण असेल तर हे करताना किंवा एखादी सेवा करताना सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करत असतो, त्याची पूजा करत असतो आणि त्या अग्नीला साक्षी मानूनच आपण इतर ज्या काही आपल्या पूजा आहेत, उपासना आहेत, अनुष्ठाने आहेत तर ती करत असतो. कारण अग्नीशिवाय कोणतीही पूजा जी आहे तर ती पूर्णत्वाला जात नाही. तर एवढे महत्त्व या दिव्याला आहे. दिवा जो आहे तर तो अंधारातून प्रकाशाकडे आपल्याला घेऊन जातो. आपण जे कष्ट करत असतो, मेहनत करत असतो तर त्याला नशिबाची साथ मिळावी आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे माता लक्ष्मीसुद्धा स्थिर होते, घरातील पैसा धनधान्य यामध्ये वाढ होते. आता तुम्हाला यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. मग प्रश्न येतो की दिवा कोणता घ्यायचा, तर शक्य असेल तर तुम्ही मातीचा दिवा घ्या, जो आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानला जातो. परंतु मातीचा दिवा घेणे शक्य नसेल तर तुम्ही तांब्याचा दिवा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता, स्टीलचा घेऊ शकता किंवा तुम्ही कणकेचा दिवासुद्धा तयार करू शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तूपच घालायचे आहे. देशी गाईचे शुद्ध तूप जे आहे तर ते आपल्याला घालायचे आहे. परंतु तुमच्याकडे गाईचे तूप नसेल, जर तुम्ही म्हशीच्या तुपाचा वापर करणार असाल तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये तुम्ही तूप घातल्यामुळे फुलवातींचा वापर करा किंवा तुम्ही जोडवातींचा वापर केला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे किंवा एक तामण घ्यायचं आहे आणि यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ अखंड असावेत, तुटलेले, फुटलेले किंवा किडलेले, अळी झालेले तर असे तांदूळ घ्यायचे नाहीत. आणि हे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला हळदीच्या साहाय्याने पिवळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला पिवळे तांदूळ वापरायचे आहेत. आणि या पिवळ्या तांदळाचा वापर करून आपण जी प्लेट घेतलेली आहे किंवा तामण घेतलेला आहे यामध्ये आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आणि आपण जो दिवा घेतलेला आहे तर हा जो दिवा आहे तर या स्वस्तिक चिन्हावरती बरोबर मध्यभागी आपल्याला ठेवायचा आहे. आणि हे तामण ह्या दिव्यासह आपल्याला ठेवायचं आहे, ते म्हणजे तुळशी मातेजवळ. तुळशीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि यानंतर आपण जो दिवा त्या स्वस्तिकवरती मध्यभागी ठेवलेला आहे तर या दिव्याला आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची जी वात आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे, कारण आपण हा उपाय जो आहे तर तो आपली दारिद्र्य गरिबी संपावी म्हणून करणार आहोत, म्हणजेच धनप्राप्तीसाठी करणार आहोत. त्यामुळे दिव्याची वात उत्तर दिशेला करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला 2 फूल असलेल्या लवंगा उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत, त्यासोबत एक हिरवी वेलची घ्यायची आहे, एक कापूर घ्यायचा आहे. लवंगा अखंड असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घेऊ नका. वेलची जी आहे तर ती सुद्धा व्यवस्थित असावी आणि एक कापूर. तर एवढं साहित्य उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते 11 वेळेला म्हणायचं आहे आणि 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. आणि ह्या ज्या वस्तू आपण हातामध्ये घेतलेल्या आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर हात जोडून माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, त्यांना आपली समस्या सांगायची आहे आणि त्यांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तुळशी मातेजवळ हा दिवा लावायचा आहे आणि दिव्याखाली आपल्याला काय ठेवायचं आहे तर दिव्याखाली आपल्याला पिवळ्या तांदळाचं स्वस्तिक चिन्ह करायचं आहे. आता हा दिवा जेव्हा विजेल, शांत होईल तर यानंतर काय करायचं आहे, हा दिवा उचलायचा आहे, कारण तुळशी मातेजवळ विजलेला दिवा तसाच ठेवू नये. आणि हा दिवा उचलल्यानंतर यातील ज्या वाती आहेत तर तुम्ही ज्या रोजच्या देवपूजेच्या वाती ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी ह्या वाती टाका आणि यामध्ये ज्या वेलच्या आहे किंवा लवंग आहेत तर ह्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायचं आहे.
दिव्याखाली जे तांदळाचा आपण स्वस्तिक काढलेलं आहे तर ते जे तांदूळ आहेत तर ते पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. आणि जर तुम्ही कणकेच्या दिव्याचा वापर केला असेल तर कणकेचा दिवासुद्धा आपल्याला एखाद्या झाडाखाली मातीमध्ये पुरून टाकायचा आहे.